जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी महामंडलेश्वर डॉक्टर SHIVLAXMI Nandgiri आईसाहेब. तुम्हा सर्वांना माहिती आहे, आपण प्रयागराज कुंभमध्ये फिरतो आहोत. प्रयागराज कुंभमध्ये आपण धार्मिकतेचा एक वेगळा खजाना यूट्यूबच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत पोहोचवत आहोत. महाराष्ट्रातच नव्हे, भारतात, भारताच्या बाहेरचीही पब्लिक आपल्याला पाहत असते. काही फॉरेनर्स पण येऊन गेले, ते भेटून गेले. ॲक्च्युली रात्री खूप उशिरा भेट झाल्यामुळे मी व्हिडिओ शूट नाही करू शकले, पण ते पुन्हा येणार आहेत. सो तेही व्हिडिओ मी तुमच्यासाठी शूट करणार आहे की माझे फॉरेनमध्ये सुद्धा फॉलोअर्स आहेत की ते माझ्या सागर मंथनपासून मला ओळखतात. आता तुम्ही पाहू शकता की मी एका ठिकाणी उभी आहे. इथे महाकुंभ प्रयागराज दोन हजार पंचवीस आणि इथे माझ्या गुरूंचा छान असा फोटो लागलेला आहे. आपण आहोत आर्ट गॅलरीमध्ये. इथे किन्नर आखाड्यामध्ये एका वेगळ्या प्रकाराने चित्रकला केली जाते. तुम्हाला दाखवते, तिकडून पाहू शकता तुम्ही. इथे चित्रकला केली जाते आणि कलाकार आधी असं डिसाईड करतात की कशा पद्धतीने चित्र काढायचं असतं आणि त्यानंतर चित्र काढतात. आणि Viral Girl तुम्हाला दाखवते. आता हा वाला एक व्हिडिओ मी पिकसाठी घेते खरं तर, म्हणजे तुम्हाला थंबनेलसाठी. ही viral Girl आहे, ही तुम्हाला दाखवते. ही viral Girl मोनालिसा. कुंभमध्ये धार्मिकतेचा पर्व आहे, पण धार्मिकता सोडून लोक लागली आहेत कोणाच्या तरी डोळ्याच्या मागे. ती आहे मोनालिसा. तिचं नावही बघा मोनालिसा आहे. एक मोनालिसाची पेंटिंग फेमस झाली होती. अशीच मोनालिसाची एक सुंदरशी पेंटिंग इथे बनवली गेलेली आहे कलाकारांकडनं. इथे एक दादा बनवत आहेत एक चित्र आणि ते एक वेगळ्या पद्धतीने, ते छान पद्धतीने मन हे केली जात आहेत, ते सुंदर वाटत आहे. आणि इथे वेगवेगळ्या पद्धतीचे चित्र तुम्हाला पाहायला मिळतात. खूप सुंदर सुंदर अशी चित्र चालू आहेत. इथे एक दीदी चित्र काढताय. दीदी जय श्री महाकाल, नमस्ते. आप कहाँ से हो?
Delhi से।
You are from Delhi. Are you art student?
I'm painting I'm painting student.
हाँ, painting student. Okay, uh, can you explain about this painting or your experience in Kumbh Mela in Hindi also?
मेरा एक्सपीरियंस कुंभ मेला में बहुत अल- पहली बार मैं किसी वर्कशॉप में ऐसे आई हूँ और यहाँ पर सभी लोगों, आप लोगों के साथ काफ़ी टाइम से हूँ तो अच्छा लग रहा है। मतलब दिल्ली के माहौल से निकल के यहाँ पर सबके साथ रहना बहुत अच्छा एक्सपीरियंस है। कुंभ में नहाना, संगम पर जाना, वहाँ लोगों को देखना, अलग अलग लोगों के से मिलना, बहुत ही यूनिक फील है यहाँ।
और ये जो है तो मैं आपको थोड़ा सा जेंडर इक्वालिटी वाला क्वेश्चन पूछ रही हूँ, सॉरी, लेकिन आप लोगों ने जैसे बचपन से मम्मी पापा ने या फिर दादा दादी ने, नाना नानी ने सिखाया होता है कि किन्नर लोग लोगों से डरना चाहिए,
इकडे बाहेर बाहेर
नहीं,
नहीं? आपके वेरी गुड, ये दिल्ली से है और इनको नहीं सिखाया है।
थांब,
हमारे बल्कि वहाँ पर जैसे दिल्ली में बसों में भी काफ़ी लोग आते हैं किन्नर, तो वहाँ पर दोस्त है हमारे।
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
Very nice, thank you. आणि ये मतलब मुझे ये कहना था कि बहुत सारी ऐसी जगह है जो हम लोगों ने एक्सपीरियंस किया है, इवन मैं ऑल्सो, कि किन्नरों को देख के बोला जाता है कि ये उठा के लेके जाएंगे, इनसे डरो, ये शाप दे देंगे। तो आपको यहाँ पे रह के किन्नरों के बारे में क्या फील हुआ?
हमारे वहाँ का भी मैं आपको बताती हूँ, वहाँ पे जैसे त्योहारों पे किन्नर आते हैं तो वहाँ पे हम पूजते हैं उनको, बहुत मानते हैं उनको, माँ बोलते हैं, दीदी बोलते हैं।
मतलब आप उनको किन्नर उपदेवताओं में मानते हो, इसलिए आप उनको पूजते हो।
हाँ, मानते हैं। अर्धनारेश्वर हो आप लोग, उससे ऊपर क्या आया?
या वाह, very nice, very nice, thank you so much. आपका नाम प्लीज?
मेघा।
मेघा. खूप सुंदर असं मेघाने एक्सप्लेन केलं आहे. आणि चित्र, इस पेंटिंग के बारे में कुछ बोलो कि ये कुछ अलग दिख रहा है लोग.
ये थोड़ा मॉडर्न आर्ट है। ये पेंटिंग में मैंने अब ये लिया है, बल्कि दो दिन से मैंने, मतलब परसों शाम को शुरू किया था, कल पूरा दिन मैंने बिना ब्रश के उंगली से ही पेंट किया।
Very
और ये मॉडर्न आर्ट में आता है, घोड़ा है, राइड कर रहा है कोई इंसान, बस
thank you so much. बघितलं तुम्ही की किती सुंदर ह्या मेधा दिदी, मेघा दिदीने खूप छान एक्सपिरियन्स सांगितला. आणि अबाउट ट्रान्सजेंडर कम्युनिटी तिला एक छान असा एक्सपिरियन्स पण आहे. आणि सोबत इथे बघा चित्रांची किती छान छान अशी हे केली ती बोटांनी आणि ब्रशने, ब्रश न वापरता ती सगळं करते. इथे बघा मॉडर्न आर्टचे हे काही पेंटिंग्स आहेत आजूबाजूला. इथेही बघा आचार्यजींचा खूप सुंदर असा फो फोटो तिथे बनवला गेला आहे. आणि yes, now I am sure की तुम्ही आता खूप शॉक होणार आहात, कारण मी तुम्हाला एका अशा पर्सनॅलिटीला भेटवणार आहे की तुम्हा सर्वांना माहिती आहे, ती पर्सनॅलिटी तुमच्या आवडीची आहे, मला पण माहिती आहे. सो ती पर्सनॅलिटी तुम्हाला सांगताना एक आनंद आहे. ते माझे छान मित्र आहेत. सेकंड, ते माझे भाऊ आहेत. थर्ड, ते माझे गुरुभाऊ आहेत. फोर्थ, ते माझे वेल विशर आहेत. फिफ्थ, आम्ही दोघंजण एकमेकांना प्रत्येक फिलिंग शेअर करू शकतो, इतके आम्ही एकमेकांच्या क्लोज आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, ते आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याचे श्री महंत आहेत. ओळखलं? येस, तुम्ही नसेल ओळखलं तर ते आहेत आपले श्री महंत ऋषिकेश नंदगिरीजी महाराज. आणि ते खूप उत्तम असे ॲनिमेशन आर्टिस्ट आहेत. तर त्यामुळे तेही या आर्ट सेशनमध्ये त्यांची एक कला प्रदर्शित करत आहेत आणि ते मी दोन दिवसापासून त्यांना पाहते आहे की ते मन लावून त्या कलेमध्ये स्वतःला समरस केला आहे. तर या त्यांच्याशी गप्पा मारूया. जय श्री महाकाल.
नमस्कार, जय श्री महाकाल.
ऋषिकेशजी काय बनवताय?
ऑफकोर्स तुम्हालाही माहिती आहे की माझं फेवरेट <laughs> भगवती, तिच्या सोडून आपल्या विश्वात काही नाही.
फेवरेट? हा,
जगदंबा आदिशक्ती आपल्या जीवनातलं सर्वस्व आहे, तीच काही सर्वस्व आहे आणि तीच सर्व काही आहे.
या आर्ट बद्दल थोडस सांगाल?
त्याच्यामुळे आ, जसं तुम्ही नवरात्रामध्ये बघतात आपल्या जगदंबेचं, भगवतीच्या वेगवेगळे स्वरूप आपल्याकडे असतात, तसं इथे आल्यानंतरही मला असं वाटलं की कुंभ आहे तर असं म्हटलं जातं की गरुड महाराजांनी ज्या वेळेला तो अमृत कुंभ घेऊन फिरले आणि ते चार थेंब पडले आणि तिथे कुंभक्षेत्र तयार झालं आणि तिथे कुंभ होऊ लागला. पण मला असं वाटतं, अशी माझी भगवतीवरती अनन्यसाधारण अशी श्रद्धा आहे की कुंभ तेव्हापासून नाही तर कुंभ अगोदरपासून आहे. ज्या वेळेला माझी जगदंबा आदिशक्ती त्या शेषनागावरती बसलेली होती आणि तिच्या चरणाशी तो अमृत कुंभ आहे, आणि ज्यावेळेला भगवतीने चरणाने तो अमृत कुंभ लोटला आणि ते अमृत कुंभाचे थेंब त्या भवसागरात पसरले आणि संपूर्ण सृष्टीवरती कृपा झाली, चराचरावरती कृपा झाली, ब्रह्मा विष्णू महेशांची उत्पत्ती जिच्या कारणाने झाली, अशा जगदंबाने संपूर्ण जगाला कृतकृत्य केलं आणि तोही कुंभ असावा असं मला वाटतं.
लोटला. सुंदर. अगदी तुम्हाला लगेच कळलंच असेल की श्रीमंत ऋषिकेशजींनी खूप सुंदर पद्धतीने मी जेवढं कौतुक केलं त्यापेक्षाही छान ते तुमच्याशी हे करू शकले. ऋषिकेशजी, प्रयागराज दोन हजार पंचवीसचा जो महाकुंभ आहे याबद्दल प्रेक्षकांना काय सांगाल आपल्या महाराष्ट्रात?
दोन हजार पंचवीसचा जो महाकुंभ आहे हा तुमच्या आणि माझ्या जीवनातला शेवटचा कुंभ आहे, पहिला आणि शेवटचा.
पहिला आणि शेवट
अगदी या क्षणाला जरी जन्माला कोणी आलं तरी तर तो परत कधी हा कुंभ अनुभवू शकणार नाही, कारण एकशे चौवेचाळीस वर्ष कोणी जगत नाही. सध्या जी दुनिया आहे ती पूर्ण हायब्रिडची आहे. आणि या महाकुंभामध्ये मला तरी असं वाटतं की आपण सर्वांनी यावं. महाकुंभ सांगण्याची गोष्ट नाहीये, महाकुंभ अनुभवण्याची गोष्ट आहे.
अनुभव.
आणि या महाकुंभामध्ये भरपूर साऱ्या कॉन्ट्रोवर्सी तुम्ही ऐकत असाल. काल आमच्याही आखाड्यामध्ये झालं.
येस,
ममता कुलकर्णीजी यांना आम्ही किन्नर आखाड्यामध्ये महामंडलेश्वर केलं. आणि विशेष म्हणजे माहिती का, ते आपल्या महाराष्ट्रातले आहे, त्या ब्राह्मण कुटुंबातून बिलॉंग करतात. त्यांची कुलस्वामिनी औंधाची यमाई आहे आणि त्यांची त्यांच्या कुलस्वामिनीवरती एवढी श्रद्धा आहे की त्याच्यामुळे त्यांनी त्यांचं नाव सांगितलं की यमाई ममता आनंदिनी. अशा खूप साऱ्या गोष्टी आहे, त्यामुळे कुंभात या आणि अनुभव करा.
खूप सुंदर आणि तुम्ही खरंच यायला पाहिजे. आणि आमच्या कुंभमेळ्यामध्ये आत्ता दोन हजार पंचवीसच्या कुंभमेळ्यामध्ये आमच्या आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्यामध्ये ममता कुलकर्णी ज्या सिने कलाकार राहिल्या आहेत, तर गुरूंनी खूप छान पद्धतीने या गोष्टींची उकल केली की देव, दानव, यक्ष, गंधर्व आणि किन्नर. तर किन्नर तर आहेत आणि गंधर्व म्हणजे कला सादर करणारी लोक किंवा गंधर्व म्हणजे कलाकार. तर ममता कुलकर्णी या गंधर्व श्रेणीमध्ये मोडतात आणि त्यामुळे त्यांना किन्नर आखाड्यामध्ये स्थान मिळावं आणि त्यांची हिंदू सनातनाकडे येण्याची इच्छा आहे, तर त्यांना किन्नर आखाड्याने स्वीकारलं आहे. कारण किन्नर आखाड्याने नेहमी सांगितलं आहे की स्त्री असो, पुरुष असो किंवा किन्नर असो, त्यांना किन्नर आखाड्यामध्ये स्थान आहे. आणि हेच खूप छान पद्धतीने कुंभमध्ये अनुभवायला मिळालं आहे. आणि एक एक्सपिरियन्स आपण विचारूया की या कुंभामध्ये कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी घडतायत. तर ऋषिकेशजी, viral मोनालिसा आहे, <coughs> एकीकडे महामंडलेश्वर होणारी ममता कुलकर्णी आहे, बघा पुन्हा एम एम आलेला आहे त्या ठिकाणी. आणि त्यातल्या त्यात मी तुम्हाला पुन्हा एकदा हेही सांगेल की काही नकली साधू पकडले जात आहेत, बऱ्याच ठिकाणी काट्यावाल्या बाबांना हकलून दिलं जात आहे हिंदू विरोधी लोकांकडनं, कुठेतरी खलिस्तानी लोकांकडनं जबाबदारी घेतली जाते की आम्ही सिलेंडरचा स्फोट केला. पण ह्या सगळ्या गोष्टींना घाबरण्याच्या व्यतिरिक्त ही लोक गर्दी करायचं काही कमी होत नाही. पण या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कुठल्या दृष्टीने पाहता की या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या कशा पद्धतीने लोकांनी हँडल केल्या पाहिजे किंवा त्यांची मानसिकता याबद्दल काय असली पाहिजे?
बघा, भगव्याचा आधार घेऊन चांगले चांगले चोरही लपतात.
खरी गोष्ट.
भगव्याचा आधार कोण घेत नाही, भगव्याचा आधार सर्व घेतात. आणि सर्वस्व आपल्यावर असतं की आपण कोणाला महत्व दिलं पाहिजे, आपण कोणाच्या बाजूने गेलं पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की जिथे धर्माच्या गोष्टी होतील त्या बाजूने आपण जाऊ, धर्माच्या बाजूने जाऊ, धर्माच्या याच्याने बोलू आणि आपल्या सनातनला मोठं करू. कोणी कसंही असो, कोणाचा काळा पास नसतो, कोणाचा भूतकाळ नसतो, प्रत्येकाचा भूतकाळ असतो. पण प्रत्येकाच्या भूतकाळाला कशा पद्धतीने उजागर करायचं ते आपण ठरवायचं असतं. अहो, सगळ्यात मोठं उदाहरण प्रदोष व्रत कोणी सुरू केलं? प्रदोष व्रत सुरू कोणी केलं? प्रदोष व्रत ज्यांनी केलं त्या महानंदा सगळ्यात मोठ्या वेश्या होत्या. त्या संध्याकाळी घरात येणाऱ्या प्रत्येक पुरुषाला आपला नवरा म्हणून स्वीकारायचे. तरी भगवान शिवांनी त्यांना कृपा केली, भगवान शिवांनी त्यांना त्यांच्यावरती आशीर्वादित केलं. त्यांच्यापेक्षा तर आपण मोठं नाही.
अगदी
त्यामुळे प्रत्येकाला आपण आपलं म्हटलं पाहिजे आणि प्रत्येकाला हिंदू धर्मात घेतलं पाहिजे.
व्हेरी नाईस. किती सुंदर. म्हणजे मी खरंच तुम्हाला म्हटलं ना की इंटरेस्टिंग पर्सन आहे आणि तुम्हाला जेवढं ऐकवावं तेवढं कमी आहे. खरंच खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि इथे त्यांचं सांगण्याचा मतितार्थ हा होता की जे येईल ते आपलं असावं आणि ते धर्मासाठी येत आहे की धंदा धर्मधंदा करण्यासाठी की येत आहे हे बघून आपण त्याला स्वीकारलं पाहिजे. आणि मला वाटतं धर्मासाठी प्रत्येकजण आपला असतो. आर्ट गॅलरीमध्ये या सगळ्या गोष्टी खूप सुंदर. धन्यवाद ऋषिकेशजी.
जय श्री महाकाल.
आणि खूप सुंदर पद्धतीने या सगळ्या गोष्टी आपल्याला एक्सपिरियन्स करायला मिळतात आणि सर्वजण इथे छान पद्धतीने आपली कला सादर करतायत आणि या सगळ्या कलेला एक दिव्य अनुभूतीचं वळण आहे. आणि तुम्हाला या कुंभमध्ये कशा पद्धतीने गर्दी आहे, कशा पद्धतीने सगळी लोक दर्शनासाठी रांग करतायत हे तर बघायला मिळणारच आहे. तुम्हाला आज महाकुंभमध्ये आंतरराष्ट्रीय किन्नर आखाडा सेक्टर सोळामध्ये हे आर्ट सेशन कसं वाटलं हे सांगायला कमेंटमध्ये विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला आठवण ठेवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमच्या सर्वांची लाडकी SHIVLAXMI रजा घेते तुमची. जय श्री महाकाल.